लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमरावती शहर पोलिसांनी शहरातील अग्निशस्त्र परवानाधारकांकडून शस्त्रे गोळा करण्याची मोहीम सुरू केली आहे. आतापर्यंत काही शस्त्रेही जमा करण्यात आली आहे. शहरात तीनशे एकाहत्तर नागरिकांकडे अग्निशस्त्र परवाना आहे. त्यापैकी दोघांचे शस्त्र परवाने रद्द करण्यात आले आहे. त्यामुळे शहरात सध्या तीनशे एकोणसत्तर नागरिकांकडे शस्त्र परवाना आहे. यामध्ये व्यापारी, बिल्डर, राजकीय व्यक्ती, डॉक्टर तर काही शेतकरी आणि बँक सुरक्षा कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. लोकसभा निवडणुकीत शस्त्रांचा गैरवापर होऊ नये यासाठी शहर पोलिसांनी शस्त्र परवानाधारकांना शस्त्रे जमा करण्याबाबत नोटीस बजावली आहे. तसेच आयुक्तालय क्षेत्रात शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी आणि आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन होणार नाही या दृष्टीनं पोलीस आयुक्तांनी फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तरचे कलम एकशे चव्वेचाळीस एक, दोन आणि तीन अन्वये मनाई हुकूम जारी केला आहे. अमरावतीकरांनी यापूर्वी शहरामध्ये शांतता व सुव्यवस्था ठेवण्यासाठी पोलिसांना सहकार्य केलं आहे. लोकसभा निवडणूक काळात देखील अशाच प्रकारे सहकार्य करण्याचं आवाहन पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांनी केलं आहे.